नमस्कार आणि सुस्वागतम विद्यार्थी मित्रांनो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक चोवीस पदार्थ वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न आणि त्यांची उत्तरे जाणून घेणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ShikuMarathi चॅनलचे असेच नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ आपल्यापर्यंत सर्वात आधी पोहोचण्यासाठी नोटिफिकेशन बेल ऑलवर क्लिक करा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर नक्की करा. तर पाहूया इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक चोवीस पदार्थ वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय. प्रश्न क्रमांक एक, योग्य पर्याय निवडून गाळलेल्या जागा भरा. एक, प्रत्येक पदार्थ टिंबटिंबपासून बनलेला असतो. उत्तर, प्रत्येक पदार्थ सूक्ष्म कणांपासून बनलेला असतो. दोन, पदार्थाच्या सूक्ष्म कणांना कणाद महर्षींनी टिंबटिंब असे नाव दिले. उत्तर, पदार्थाच्या सूक्ष्म कणांना कणाद महर्षींनी पिलव असे नाव दिले. तीन, कार्य करण्याच्या क्षमतेला टिंबटिंब म्हणतात. उत्तर, कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. चार, पवनचक्की हे वाऱ्याच्या टिंबटिंबचे उदाहरण आहे. उत्तर, पवनचक्की हे वाऱ्याच्या गतीज ऊर्जेचे उदाहरण आहे. प्रश्न क्रमांक दोन, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक, निसर्गात पाणी कोणकोणत्या अवस्थांमध्ये आढळते? उत्तर, घनरूप बर्फ, द्रवरूप पाणी, वायुरूप वाफ या तीन अवस्थांमध्ये निसर्गात पाणी आढळते. घनरूप बर्फ ही अवस्था कायम नसते. दोन, ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, काम म्हणजेच कार्य. कार्य करण्याच्या क्षमतेला ऊर्जा असे म्हणतात. तीन, पदार्थांमध्ये कोणकोणते गुणधर्म असतात? उत्तर, पदार्थांमध्ये कठीणपणा, पारदर्शकता, रंग, वास, चव, पाण्यात विरघळणे असे विविध गुणधर्म असतात.
चार. पदार्थांची स्थायू, द्रव, वायू ही अवस्था कशावरून ठरते? उत्तर, पदार्थाची स्थायू, द्रव, वायू या पाण्याच्या तीनही अवस्थांमध्ये पाण्याचा प्रत्येक कण एकसारखा असतो, तथापि त्यांची मांडणी वेगळी असते. स्थायूमधील कणांमध्ये परस्पर आकर्षण जास्त असते, तर द्रव अवस्थेत ते मध्यम, तर वायू अवस्थेत परस्पर आकर्षण कमी असते. पाच. पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात हे मत कोणी मांडले? उत्तर, पदार्थ सूक्ष्म कणांनी बनलेले असतात हे मत कणाद महर्षींनी मांडले. त्यांनी या सूक्ष्म कणांना पिलव हे नाव दिले. सहा. कोणत्या पदार्थापासून उष्णतेच्या रूपात ऊर्जा प्राप्त होते? उत्तर, पेट्रोल, डिझेल, कोळसा, C N G, L P G या सर्व पदार्थांपासून उष्णतेच्या रूपात ऊर्जा प्राप्त होते. सात. गतिज ऊर्जा कशाला म्हणतात? उत्तर, धावणाऱ्या व्यक्ती किंवा धावणाऱ्या गाड्यांमध्ये उष्णतेचे रूपांतर गतीच्या स्वरूपात होते. गतीच्या स्वरूपातील ऊर्जेला गतिज ऊर्जा असे म्हणतात. आठ. गतिज ऊर्जा कशामध्ये आढळून येते? उत्तर, गतिज ऊर्जा वाहता वारा, पवनचक्कीची पाती, शिडाच्या बोटी, आकाशातील ढग यांमध्ये आढळून येते. प्रश्न क्रमांक तीन, शास्त्रीय कारणे लिहा. एक. अचानक पाऊस सुरू झाला की आपण वळचणीला उभे राहतो. अंगावर पाऊस पडत नसतानाही आपण काही प्रमाणात भिजतो. असे का बरे होते? उत्तर, अचानक पाऊस सुरू झाला की आपण वळचणीला उभे राहतो. अंगावर पाऊस पडत नसतानाही आपण काही प्रमाणात भिजतो, कारण पावसाचे पाणी जमिनीवर पडले की त्यांचे अंगावर शिंतोडे उडतात. शिंतोडे म्हणजे पाण्याचे लहान थेंबच असतात. त्यामुळे अंगावर पाऊस पडत नसतानाही आपण भिजतो. दोन. कपड्यांमध्ये डांबर गोळ्या, नॅप्थेलिन गोळ्या ठेवतात. काही दिवसांनी कपड्यांना त्यांचा वास का येतो? उत्तर, कपड्यांमध्ये डांबर गोळ्या ठेवतात. काही दिवसांनी कपड्यांना त्यांचा वास येतो, कारण त्याचे वायुरूपातील लहान कणात सतत रूपांतर होत असते. कपड्यांमध्ये गोळ्यांचे लहान कण कपड्यांवर बसल्यामुळे त्यांना डांबर गोळीचा वास येतो.
तीन. स्वच्छतागृहांमध्ये डांबर गोळ्या ठेवलेल्या असतात. काही दिवसांनी त्या गोळ्यांचा आकार कशामुळे लहान होतो? उत्तर, स्वच्छतागृहांमध्ये डांबर गोळ्या ठेवलेल्या असतात. काही दिवसांनी त्यांचे वायुरूपातील लहान कणांमध्ये रूपांतर होत असते, म्हणजेच तिचा आकार कमी कमी होत जातो. चार. एक गाडी उभी आहे, तिच्यात इंधन भरले आहे, परंतु ती पुढे चालू शकत नाही, असे का? उत्तर, गाडीत नुसते इंधन असून उपयोग नाही, गाडी चालू करावी लागते, म्हणजेच इंधन मुक्त करावे लागते. त्यातून उष्णतेच्या रूपात ऊर्जा निर्माण होते, ऊर्जेमुळे गाडी चालते. पाच. आपण खूप अंतर धावलो तर आपल्याला थकवा येतो, आपल्याला थांबावे लागते, असे का? उत्तर, आपण खूप अंतर धावलो तर आपल्याला थकवा येतो, आपल्याला थांबावे लागते, कारण धावताना आपल्या शरीरातून जास्त प्रमाणात ऊर्जा वापरली जाते, त्यामुळे ऊर्जा कमी झाल्यामुळे आपल्याला थकवा येतो. सहा. कापरांच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना का दिसतो? उत्तर, कापराचे वायुरूपात लहान कणात रूपांतर होते, म्हणून कापरांच्या वड्यांचा आकार हळूहळू कमी होताना दिसतो. सात. सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने इंधनाची बचत होते. उत्तर, प्रत्येक स्वतंत्र वाहनाला इंधन लागतेच, पण सार्वजनिक वाहनांचा उपयोग केल्याने एका वाहनात अनेक जण बसू शकतात, म्हणजे कमी इंधनात जास्त जण जाऊ शकतात. अशी इंधनाची बचत सार्वजनिक वाहन वापरल्याने होत असते. प्रश्न क्रमांक चार, फरक स्पष्ट करा. पदार्थ, वस्तू. एक, पदार्थ सूक्ष्म कणांपासून बनलेले असतात, तर वस्तू पदार्थापासून बनलेले असतात. दोन, पदार्थ कणरूप असतात, पदार्थाला वेगवेगळे गुणधर्म असतात. वस्तूंना विशिष्ट आकार व रचना असते. प्रश्न क्रमांक पाच, काय करावे बरे? एक, पाहुण्यासाठी पटकन सरबत करायचे आहे, घरात केवळ खडीसाखर आहे. उत्तर, सायट्रिकचे कण पूड असेल तर खडीसाखर, सायट्रिकचे कण व पाणी एकत्र करून देऊ किंवा लिंबू आणून त्याचा रस सायट्रिक कणाच्या ऐवजी घालू. दोन, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध आहे. उत्तर, मक्याच्या कणसावर लावायला मीठ हवे आहे, पण फक्त खडे मीठ उपलब्ध असेल तर खडे मीठ कुटून त्याची पूड तयार करून लावू.
प्रश्न क्रमांक सहा, टीप लिहा. गतिज ऊर्जा. गतीच्या स्वरूपातील ऊर्जेला गतिज ऊर्जा म्हणतात. वाहत्या वाऱ्यामुळे पवनचक्क्यांची पाती फिरतात. शिडाच्या होड्या, ढग इकडून तिकडे जातात. ही गतिज ऊर्जेची उदाहरणे आहेत. प्रश्न क्रमांक सात, जरा डोके चालवा. एक, खिडकीच्या फटीतून उन्हाची तिरीप आली की त्यात लहान लहान कण दिसतात, ते कशाचे असतात? उत्तर, हवेत ज्या वस्तू मिसळल्या जातात त्यांचे कण तरंगताना दिसतात. उदाहरणार्थ बारीक जीवजंतू, मातीचे कण. दोन, दैनंदिन वापरात कोणकोणते पदार्थ आपण पूड स्वरूपात वापरतो त्यांची यादी करा. उत्तर, दैनंदिन वापरात आपण काही पदार्थ पूड स्वरूपात वापरतो. उदाहरणार्थ वेलची, दालचिनी, मिरी, मीठ, हळद, तिखट, जिरे, धने, मसाले, दाण्याचे कूट, चटण्या, पिठी साखर, तयार सुपारी तसेच वेगवेगळ्या धान्याची पिठे आपण पूड स्वरूपात वापरत असतो. तीन, तुमच्याजवळ रांगोळी नाही, अशा वेळी आपण कोणकोणते पदार्थ घेऊन रांगोळी काढाल? उत्तर, आपल्याजवळ रांगोळी नसली तरी सुद्धा रांगोळी काढू शकतो. उदाहरणार्थ वेगवेगळ्या धान्यांची, डाळींची, खडे मिठाची, भाज्यांची, फुलांची व पानांची अशा वेगवेगळ्या वस्तूंचा वापर करून आपण रांगोळी काढू शकतो. चार, रोजच्या जीवनात आपण इतर कोणकोणत्या उष्णता किंवा ऊर्जा वापरत असतो? उत्तर, रोजच्या जीवनात आपण उष्णता ऊर्जा वापरत असतो. स्वयंपाकासाठी सौर चूल, दिवे, पाणी तापवणे या गोष्टींमध्ये उष्णता ऊर्जा वापरली जाते. पाच, शेजारील वस्तू कोणत्या पदार्थापासून बनलेल्या आहेत? उत्तर, शेजारील सर्व वस्तू लाकडापासून बनलेल्या आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता पाचवी परिसर भाग एक विषयातील पाठ क्रमांक चोवीस पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा स्वाध्याय पाहिलेला आहे. प्रश्न व त्यांची उत्तरे जाणून घेतली आहेत. विद्यार्थी मित्रांनो, ShikuMarathi चॅनलचा हा पदार्थ, वस्तू आणि ऊर्जा या पाठाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर नक्की करा. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहिलात त्याबद्दल धन्यवाद.